गाईज, केळंबा माऊलीची एंट्री बघा, खाली पायरी मस्तपैकी असं लाइटिंग वगैरे केलेली आहे. पुढे ट्विन्स. हे नाव काय तुमच्या दोघींचं?
तुझं नाव काय आहे?
त्रिशा. आणि तुझं? नमस्कार मित्रांनो, तर मी Bela Thakur, आज माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे परत. तर गाईज, आज आमचा प्लॅन झालेला आहे, कुठे रिक्षा, प्लॅन झालेला आहे खरोशीला जायचा. तर आम्ही चालून खरोशी बघूया. वाजलेत किती वाजले हो माहिती नाही, पण मला वाटतं 6च्या वरती गेलं असते, 5:50 झालेत. तर आम्ही चालून आता, तर बघूया खरोशी किती गर्दी आहे ती. आमच्या साईडचे गेले ते सांगत होतं का मरणाची गर्दी आहे. आता जाऊन बघूया आपण. आमचे बसंतीमध्ये चाललो आई, मी, चिना. आईने आमच्या मस्तपैकी लाल बावटा घातलाय. माझ्याकडे लाल साडी नाही म्हणून मी नाही घातली नाही. आमच्या आईने मस्तपैकी लाल बावटा घातलाय. तर भेटू खरोशी, मामा मामीचा येतात त्यांच्या पाठी चाललून. तर भेटू आपण खरोशीला जावा. तो मित्रांनो, फायनल आम्ही आता निघाऊ, भरपूर टाइम झाला.
फायनल मित्रांनो, आम्ही पोहोचलो खरोशी या गावाच्या एंट्रीला, म्हणजे आतमध्ये जाण्यासाठी जस्ट एंट्री करतो आम्ही आता. आणि भरपूर अंधार होता, असं जंगलात चाललो आम्ही, अंधार होता. मला असं वाटतं की लाईट लावायला पाहिजे. आणि आम्हाला मध्ये तर बघा काय दिसलेलं. आता गेलो पुढे आम्ही. फायनल आम्ही जिथे पार्किंगला असतो तिथे रिक्षा लावतोय. त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री आता मस्तपैकी आहे. एक नंबर दर्शन भेटलं आम्हाला. आणि ही पण फॅमिली आली आमची, मामा फॅमिली, समीक्षा बारकी पोर.
गाईज, जत्रा भरली आहे सेम जत्रा.
आणि जेव्हा आम्ही एंट्री केली ना तेव्हा असं वाटतं कुठली तरी जत्रा आली आहे. आणि एक प्रकारे जत्रा बोलायला पाहिजे, सेम जत्रेसारखंच होतं सगळं. जत्रा भरलेली आहे मस्तपैकी, जणू का मित्रांनो जत्राच भरली. आता आपण डोंगरावरती जाऊया आणि आईचं डोंगर लखलखलेला बघूया. तर चला जाऊ आपण आता आतमध्ये.
मस्तपैकी इथे 10-10 रुपयाचा सेल लागलेला. हे पूर्ण सेल लागलेला. 10-10 रुपये, 10-10 रुपये सेल. कुठली पण वस्तू घेतली तर तुम्हाला 10-10 रुपयाला भेटेल. आणि हा गॉगल्स 50-60, 50-60, 50-60. आणि हे कप. आणि मी एक वस्तू उचलली, अगरबत्ती लावायचं ते बघा मस्त आहे, काचेचं आहे पूर्ण. भारी वाटत होत्या वस्तू सगळ्या. हे समज मी पहिल्यांदा बघितलं अगरबत्तीचं ते काचेचं. आणि आमच्या चिनाने बघा काय उचललं, ग्लास. भारी वाटते. हां, तर जाऊ आता पुढे आपण. इथे पण सगळं अर्धी थंड्याची दुकानं, बिसलरीची दुकानं. पण भारी वाटलं. असं वाटलं की आम्ही रात्री कुठल्या तरी जत्रेला आलो. आणि इथे मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्तपैकी असं हे बांधलेलं, भारी वाटलं होतं फोटो वगैरे काढायला. फायनल आम्ही एंट्रीला पोचलो. स्वयंभू श्री केलंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार. तर काहीच मस्त वाटलं एंट्रीला बघा, मस्तपैकी आईचं नाव आहे आणि खरोखरच आई स्वयंभूच आहे. तिची स्टोरीच ऐकायला भारी वाटते. तुम्ही पण ऐकलीच असाल केलीच्या पानातून कशी प्रगट झालेली आहे आपली आई. आणि या बाजूला मस्तपैकी मिठाईची दुकानं होती. <laughs> आणि
मस्तपैकी असं लाइटिंग वगैरे केलेली आहे. आणि आता आपण डोंगरावरती जाऊया, चला या.
फायनल मित्रांनो, तुम्ही बघू शकता आई माऊली मस्तपैकी. आणि दोन्ही साईडला बघा केल्याचे खांब आहेत आणि तिला मस्तपैकी अशी व्हाईट साडी रेड म्हणजे रेड साडी घातलेली होती, व्हाईट रेड मिक्स होती. आणि ते सगळी आमची फॅमिली आहे. मस्तपैकी दर्शन दिलं मला. आणि चिना बघा खालून घुसली पाय पडायला. चिनाला मस्त दर्शन भेटलं, आली बाहेर मस्त आहे. आणि मला पण VIP दर्शन दिलं, thank you दिल्याबद्दल. तर बाहेर आलो आणि या बाजूला मस्तपैकी सगळेजण नाचत होते. माझे काही पाय थांबले नाही, तर मी पण डायरेक्ट नाचायला सुरुवात केली. गरबा चालू होता मस्त. खूप खूप म्हणजे खूप खूप एन्जॉय केलं मी. इथून इथे आलं की असंच होतं, कोण पण नाचायचं, भले कुठून का नाही येत ती लोकं, पण त्या आमची नाचल्याशिवाय जात नाही. खूप एन्जॉय करतात आणि मस्त सगळ्यांनी रेड साड्या घातलेल्या. माझ्याकडे काय वेळ नाही म्हणून मी ही साडी घातली. मस्तपैकी एन्जॉय केला आम्ही, भारी वाटलं. बघा, हा भारी वाटलं. खरंच मित्रांनो, स्वयंभूच आहे आई. केलीच्या पानातून प्रकट झालेली आहे. तिची स्टोरी ऐकलीत ना तुम्ही तर भरपूर मस्त आहे. म्हणजे कोणतरी गेलेलं असंच केली म्हणजे केलीचं म्हणजे झाड तोडायला, तेव्हा केलीच्या झाडाला वाटतं ती काती का कुऱ्हाड लागली आणि त्याच्यातून रक्त आलं. रक्त आलं तर तो गावकऱ्यांकडे गेला आणि त्याने सांगितलं असं असं झालं आहे. तर त्यांनी त्या गावकऱ्यांनी मग अख्खा गाव गोळा होऊन मग देवीला प्रकट केलेली आहे. मस्त स्टोरी आहे आईची. तर तुम्ही पण जा, जास्त लांब नाही आहे आपल्या खरोशी गावामध्ये. मस्तपैकी आहे आई आणि पूर्णपणे अशी एन्जॉयमेंट आहे. तिथे गेल्यावरती फ्री DJ, चहा वगैरे सगळं आपल्याला फ्री भेटेल. तर तुम्ही पण नक्की जा आणि आमच्यासारखी एन्जॉय नक्की करा.
मोफत आहे, मोफत. पार्टी त्यांनी घ्यायच्या हाताने. यावेळी मस्त आहे, मजा आली खूप.
त्याच्यानंतर मित्रांनो, आम्ही गेलो वर्षाच्या मावशीच्या घरी, कारण का तिथे आम्हाला जेवण होतं. जेवण बनवायला सांगितलेलं वर्षाने. आणि ह्या ताई आहेत आणि मस्तपैकी त्यांचं घर आहे. आणि ही बघा, ही जुन्या काळातली मांडण आहे. मस्त वाटतं, हेच भारी वाटायचं पहिल्यासारखं. मस्तपैकी किचन छोटा.
आणि आम्ही सगळे त्यांच्या घरी आलो. फुगाला फुगाला. मैत्रिणी मावशीच्या उतरल्या. पाणी दे, पाणी दे. सो गाईज, मस्त आहे घर, किचन वगैरे मस्त जुन्यातलं आहे.
काय 9 10.
हे आमच्याचसाठी असेल हा? कसा येडा गोंड्या आहे तो. काहीच जुन्यातलं शेण सारून केलेलं आहे मस्तपैकी. जुना असं आहे का? मस्त.
फायनल मित्रांनो, आम्ही बसलो जेवायला. मस्तपैकी जेवण होतं, डाळ भात भाजी आणि पापड. मस्त वाटलं जेवायला. चवलीची भाजी केलेली पण एक नंबर लागत होती. डाळ वरण वगैरे मस्त होतं. आणि मित्रांनो, ह्या बघा दोन जुडीच्या मुली मस्तपैकी आहेत.
पुढे ट्विन्स. हे नाव काय तुमच्या दोघींचं?
सेम, काय फरक नाही दोघींमध्ये.
त्रिशा. आणि तुझा? जोरात बोल, जोरात बोल. लास्ट बघायचं.
पाणी पाहिजे.
नंतरला मित्रांनो, आमच्या आईला पाहिजे होता गजरा. त्या गजऱ्यासाठी फटाफट जेवलेली. आणि हा बघा, हे कोणतरी आहेत, मला नाव नाही माहिती. आणि आईला पाहिजे तर मित्रांनो, माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू उद्या. उद्या आहे तिसरा दिवस, तर उद्या भेटू. तर माझा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय.